सांगली राष्ट्रवादी शरद पवार कामगार आघाडी सांगली जिल्ह्याच्या वतीने आणि प्रदेश अध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते नोंदणीकृत बांधकाम कामगारांना संसार उपयोगी साहित्याचं वाटप करण्यात आले. राष्ट्रवादी शरद पवार कामगार आघाडीच्या माध्यमातून महापालिका क्षेत्रात 15,000 नोंदणीकृत बांधकाम कामगारांना आजपर्यंत लाभ मिळवून देण्यात आले. त्याचबरोबर कामगारांच्या मुलांच्या करिता शिष्यवृत्ती, उपचार तसेच भांडी संच आणि पेटी संच वाटप करण्यात आले. तसेच कामगारांच्या न्याय हक्कांसाठी लढत असतो. यावेळी आमदार जयंत पाटलांनीही कामगार आघाडीच्या कार्यकर्त्यांना कामगारांच्या प्रश्नांकरिता लढत रहा आणि त्यासाठी सदैव पाठीशी असल्याची ग्वाही दिली. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, युवक जिल्हाध्यक्ष राहुल पवार, माजी नगरसेवक अयुब बारगीर, कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष विनायक हेगडे, जिल्हा उपाध्यक्ष नितीन माने, शहर अध्यक्ष राहुल हिरोडगी, शहर उपाध्यक्ष राजू कांबळे, अमित चव्हाण, विजय बचाटे, अफजल मुजावर, सुनील कांबळे, उमेश जगताप, प्रभाकर साबळे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.